शिवसेनेचे पालघरचे पदाधिकारी अशोक धोडी याचं अपहरण करून हत्या करण्यात आल्याचं उघड झालं आहे. पालघर पोलिसांनी या प्रकरणाचा अत्यंत बारकाईने आणि सर्वच अँगलने तपास केला. त्यामुळेच तब्बल अकरा दिवसानंतर अशोक धोडी यांचा मृतदेह सापडण्यात आला. तसेच त्यांची गायब झालेली कारही सापडली आहे. विशेष म्हणजे धोडी यांची हत्या करून त्यांना कारसकट गुजरातच्या एका बंद पडलेल्या खदानीत फेकून देण्यात आलं होतं. मारेकऱ्यांनी प्लॅन असा केला होता की धोडी हे कधीच सापडले नसते, पण सेन्सरचा एक मायक्रो तुकडा सापडला आणि या खुनाला वाचा फुटली. पोलिसांनी या तुकड्यावरून थेट गुजरातला जाऊन धोडी यांचा मृतदेह ताब्यात घेतला. अशोक धोडी आणि मुख्य सूत्रधार आरोपी अविनाश धोडी यांचा मागील काही वर्षापासून घरपट्टी आणि दारू सप्लायवरून वाद होता. आरोपी अविनाश धोडी यांचा दमण आणि दादरा नगर हवेली येथील दारू अवैधरित्या महाराष्ट्रात आणून विकण्याचा व्यवसाय होता. अशोक धोडी यांनी या विरोधात अनेकदा प्रशासनाकडे तक्रारी केल्या. त्यामुळे अशोक धोडी यांची अडचण ठरत असल्याने आरोपीने अनेक वेळा अशोक धोंडीवर हल्लेही घडवून आणल्याचं समोर आलं आहे. वीस जानेवारी रोजी अशोक धोंडी यांचं अपहरण करण्यात आलं. त्यांची हत्या करण्यापूर्वी अशोक आरोपींनी अशोक धोडी यांचं घर, गाडी आणि गुजरातच्या सारीग्राममधील बंद पडलेल्या दगड खदानीची रेकी केली होती. तब्बल महिनाभर ही रेकी सुरू होती. या हत्येतील जे तीन आरोपी फरार आहेत त्यातील एक आरोपी सारीग्राम येथील रहिवासी आहे. त्याला या दगडखाणीची माहिती होती. ही दगडखाण बंद आहे, तसेच अत्यंत खोल आहे. या ठिकाणी कोणीही फिरकत नाही. तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दगडखाणीतील पाणी कधीच आटत नाही. ही माहिती असल्यानेच आरोपीने या अशोक धोडी यांचा मृतदेह टाकण्याचा प्लॅन आखल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं आहे. कोणत्या आडमार्गाने गेल्यास आपण सी सी टी व्ही कॅमेऱ्यात सापडणार नाही याचा अंदाज आरोपींना महिनाभर आधीच घेतला होता. त्यातच अवैध दारू तस्करी करत असल्याने या आरोपींना आडमार्गाचा चांगलाच अनुभव होता. अपहरण आणि हत्यानंतर आपल्यावर संशय येऊ नये म्हणून आरोपींनी आपले सर्व मोबाईल एकाच ठिकाणी ठेवले. पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी त्यांनी हे केलं. हत्या झाली त्या दिवशी एकाच ठिकाणी बसून रात्रभर पार्टी करत असल्याचं भासवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. अशोक धोडी यांची लाल कारची ब्रिझा कार डहाणू रेल्वे स्थानकाच्या पार्किंगमध्ये उभी असताना या गाडीची आरोपीकडून रेकी करण्यात आली. पण या गाडीचे जी पी एस ॲक्टिव्ह नसल्याने गाडी शोधण्यात पोलिसांना मोठा अडथळा ठरत होता. पालघर पोलिसांच्या वेगवेगळ्या पथकाने परिसरातील तीनशेच्या वर सी सी टी व्ही तपासले असता गुजरात हद्दीतील काही सी सी टी व्ही कॅमेऱ्यात धोडी त्यांची गाडी पोलिसांना दिसली होती. त्यामुळे आजूबाजूच्या सर्व दगडखाणी पोलीस तपासत होते. आरोपींनी हत्येच्या दिवशी अशोक धोडी यांचा पाठलाग केला.
त्यानंतर झाई बोरीगाव येथील घाटात आयसर टेम्पो अशोक धोडी यांच्या गाडी पुढे लावून मागे पिकअप थांबवली. यामुळे अशोक धोंडी यांना पळ काढता आला नाही. याच घाटात आरोपींनी अशोक धोडी यांच्या डोक्यात लोखंडी रॉडने जोरदार वार केले. यात धोडी ठार झाले. त्यानंतर कुणालाही संशय येऊ नये म्हणून अशोक धोंडी यांची गाडी घेऊन आरोपी अशोक धोडी यांच्या घराजवळून भरधाव वेगात गेले. काही अंतरावर गेल्यावर आरोपींनी मृतदेह आणि गाडीची विल्हेवाट लावण्यासाठी आडमार्ग निवडला. मात्र गुजरातमधील एका रस्त्यावरील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात ही गाडी दिसली आणि अटक आरोपीकडून मिळालेल्या माहितीनुसार पालघर पोलिसांनी गुजरातमधील दगडखाणींची पाहणी सुरू केली. पाहणी करताना एका पाणी असलेल्या खोल दगडखाणीच्या टेकड्यावर असलेल्या एका दगडाला गाडीच्या बॉडीचा खालचा पार्ट घासला गेल्याचं दिसलं. पोलिसांनी अधिक निरखून पाहिलं असता या दगडाला गाडीचा एक लहान सेन्सर अडकलेला आढळला. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिकच बळावला. गाडी याच दगडखाणीत असेल याची खात्री पटल्यानंतर पोलिसांनी गोताखोरांच्या मदतीने खाणीच्या पाण्यात गाडीचा शोध घेण्यास सुरुवात केली. हा शोध सुरू असताना गाडी चाळीस फूट खोल पाण्यात आढळली. एकतीस जानेवारीला पहाटे गोताखोरांच्या मदतीने या दगडखाणीची पाहणी करण्यात आली. यावेळी चाळीस ते पन्नास फूट खोल पाण्यात एक लाल कलरची ब्रिझा कार असल्याची माहिती गोताखोराकडून समोर आली. यानंतर सहा ते सात तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही गाडी पाण्याबाहेर काढण्यात पालघर पोलिसांना यश आलं आणि गाडीच्या डिक्कीत अशोक धोंडी यांच्या तोंडाला प्लास्टिक पिशवी बांधून असलेला मृतदेहही आढळला. घडलेल्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.